बोला सर.
बोला. नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या निषेधार्थ इथं प्रागतिक साहित्य पंचायतीच्या वतीने धरणे आंदोलन करतो आहोत. खर तर ह्या सगळ्या साहित्य संमेलनाचा, मराठी साहित्य संमेलनाचा काही उपयोग नाहीये आणि नव्याण्णव वर्षात त्याचा काही उपयोग झालेला नाहीये. एखाद्या भाषेच्या नावाने साहित्य संमेलन घडतात, भरवतात, त्यावेळेस त्या भाषेला त्या साहित्य संमेलनाचा काय फायदा होतो याचा लेखाजोखा कधीही या अखिल भारतीय वाल्यांनी मांडला नाही. मराठीच्या भाषेत किती शब्द भर पडले, काय झालं, काय काय नाही, नुसता नव्याण्णव वर्षे नुसता हा उरूस चाललेला आहे. न्यायमूर्ती रानडेंनी असं साहित्य संमेलन भरलं त्यावेळेस महात्मा ज्योतिराव फुलेने त्यांना उत्तर दिलं होतं, हे तुमचे हे घालमोड्या दादाचे साहित्य संमेलन आम्हाला काही उपयोगाची नाहीत, असं महात्मा ज्योतिराव फुलेने उत्तर दिलं होतं. महात्मा फुलेने दिलेलं उत्तर आज तेही तेच आम्हाला मान्य आहे. त्या साहित्य संमेलनाचा काही उपयोग नाही आणि कोटीनं पैसा खर्च केला जातो इथे. हा पैसा कुणाचा आहे? गेले या वर्षी खरीपाची पिकं शेतकऱ्याची आलेली नाहीत. मुख्यमंत्र्याकडे शेतकऱ्यांनी कर्जमाफीची मागणी केलेली आहे, तरी देखील कर्जमाफी होत नाही. आणि अशा प्रकारच्या जत्रेला दोन दोन कोटी मुख्यमंत्री देतो, याचा काय फायदा आहे? यात किती शेतकरी आहेत, किती भटके आहेत, किती दलित आहेत या मॉबमध्ये? कुणाचं साहित्य संमेलन आहे? एका विशिष्ट जातीचं, एका विशिष्ट समाजाचं, आणि त्याला पोसायचं काम शासन का करतं हे कळत नाहीये. बरं, शासन शास अलीकडे तर मराठी साहित्य संमेलनाचे जे अध्यक्ष आहेत ते तर अध्यक्ष म्हणजे आवक काय पंचायतच आहे ती. या साहित्य संमेलनाचा अध्यक्ष विश्वास पाटील, काय त्याची संबंध आहे मराठीचा? दुसरी गोष्ट, हा एक भ्रष्ट अधिकारी आहे. याच्यापूर्वी पण काही अधिकारी साहित्य मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झाले होते, पण त्यांना भूमिका होती. हा मुळात भ्रष्ट अधिकारी आहे. त्याने लिहिलेली सगळी पुस्तकं वांग वाङ्मय चौरी आहे हे आम्ही म्हणत नाही, त्याचा भाऊच म्हणतो. आणि हा जातीवादी आहे.
तो जातीवादी भूमिका घेतो, त्यांनी माफी मागितलेली आहे. त्याच्यामुळे या असल्या जत्रा भरून महाराष्ट्रातल्या लोकांचा पैसा. बरं, मला आणखीन एक प्रश्न पडतोय की ही अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे खेड्यातले आमदार आमदारच का भरवतात, साखर कारखानदारच का भरवतात? हे साखर कारखानदार त्याच्या क्षेत्रातल्या ऊसाचे पैशाचे, शेतकऱ्याचे पैसे याच्यात वापरतात. ही आणखीनच लांछनास्पद गोष्ट आहे. या सगळ्या प्रश्नावरती आमचा या साहित्य संमेलनाला विरोध आहे आणि आम्ही या अध्यक्षाचा विश्वास पाटलाचा निषेध करतो आहोत. आणि अशा प्रकारचा गाढवपणा पुन्हा अखिल भारतीय वाल्याने करू नये. मुळात हे साहित्य संमेलनच बंद करावी ते आमचं म्हणणं आहे. भारतात का खेड्यापाड्यात मोठमोठे साहित्य संमेलन याची गरज काय? प्रत्येक तालुक्याचं साहित्य संमेलन होते आता, याची गरज राहिलेली नाहीये. आणि हे साहित्य संमेलन सरकारच्या पैशावर पोचलेलं आहे, ते बंद करावे अशासाठी हे धरणं आंदोलन आहे.
प्रश्न.